घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ओवीला सुमित्रा स्कूलमध्ये भेटण्यासाठी येणार असते आणि हेच ऐश्वर्याने ऋषिकेशपर्यंत पोहोचवलेलं असतं आणि म्हणून ऋषिकेशसुद्धा स्कूलमध्ये आलेला असतो आणि त्याच वेळेला मग जानकीसुद्धा स्कूलमध्ये येते आणि मग ओवी तिच्या बाबांना असं स्कूलमध्ये अचानक बघून आजी आता त्यांना सापडेल म्हणून ओवी खूप घाबरलेली असते. घाबरलेली ओवी जानकीला बघून पटकन मिठी मारते. त्यावेळेला जानकी म्हणते, ओवी काय झालं, तू का घाबरलेस? त्यावेळेला ओवी रडत मग जानकीला म्हणते, आई बाबा आजीला शोधतायत. त्यावेळेला जानकी खूप शॉक होते आणि ओवीला विचारते, काय झालं, तुला आजी इथं भेटायला आली आहे का? तेव्हा ओवी खोटं बोलते आणि म्हणते, नाही पण बाबा उगीच चिडचिड करतायत. मग जानकी ओवीला विचारते, बाबा कुठे आहेत आत्ता? तेव्हा ओवी सांगते की बाबा वर आहेत आणि आजीला शोधतायत. तेव्हा मग जानकी म्हणते, थांब मी बोलते बाबांशी, असं म्हणून जानकीसुद्धा वरच्या फ्लोअरला निघून जाते. तर ऐश्वर्या लपून हे सगळं बघत असते आणि मग ओवीचं लक्ष नाही हे बघून ऐश्वर्या तिथून पळून जाते. तर ऋषिकेशला तिथं बघून सुमित्रा मात्र खूप भयंकर घाबरलेली असते. ऋषिकेशला आपण सापडू नये, त्याच्या नजरेस दिसू नये म्हणून सुमित्रा एका क्लासरूममध्ये लपून बसते. ऋषिकेश सुमित्राला सगळीकडे शोधत असतो आणि नंतर त्या क्लासरूमच्या बाहेरच येऊन उभा राहतो. मग आता काय होईल, ऋषिकेशला सुमित्रा सापडेल का किंवा जानकी हे कसं निभावून नेईल हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल.